आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
लोणी गट जिल्हा परिषद उमेदवार अनिता राऊत व गणाचे उमेदवार रेखा शिंदे यांचा प्रचाराचा धडाका. आज ढगपिंपरी येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या शिवसेनेच्या वतीने प्रचार फेरी काढण्यात आली. लोणी जिल्हा परिषद व गणात शिवसेना शिंदेच्या प्रचार फेरीच्या दरम्यान जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौ अनिता महालिंग राऊत व गणाच्या उमेदवार रेखा गुलाब शिंदे यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. यावेळी उद्योजक राजाभाऊ शेळके, उपसरपंच अशोक गरड, युवा उद्योजक महालिंग राऊत, समता परिषद जिल्हा अध्यक्ष बिभीषण खुणे, ग्रामपंचायत सदस्य महादेव ढोरे, शुक्राचार्य ढोरे, तालुका उपाध्यक्ष शिवसेना सरपंच रुपेश काळे, पिंपळवाडी उपसरपंच सुभाष जाधव, शिवसेना युवा नेते भागत जाधव, शांतीलाल वाघे, महेश इथापे, उद्योजक विशाल नवले, दादा इथापे, अनिकेत ढोरे, सुजित चाबुकस्वार इत्यादी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.